या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Swiggy आणि Zomatoवर फूड बिझनेस नोंदणी कशी करावी. सर्वात आधी आपण Swiggy registration पाहूया. गुगलमध्ये जाऊन Swiggy partner registration शोधा. मग पार्टनर विथ Swiggy या लिंकवर क्लिक करा. मग तुम्ही रजिस्ट्रेशनच्या लिंकवर येऊन पोचाल. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला Swiggyचे ॲप डाउनलोड करून घ्यावे लागेल. मग तुम्हाला तुमचा फोन नंबर वापरून लॉग इन करावे लागेल आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला तुमच्या फूड बिझनेसची सगळी डिटेल्स द्यावी लागतील. कोणकोणती डिटेल्स आहेत ते आता आपण पाहू. आता आवश्यक कागदपत्रे अपलोड करा, जसे की F S S A I license, G S T number, PAN card आणि बँक डिटेल्स. यामध्ये तुम्ही बँक पासबुक किंवा कॅन्सल चेक सबमिट करू शकता. सर्व कागदपत्रे सबमिट केल्यावर Swiggy team त्याचे व्हेरिफिकेशन करेल आणि त्याच्यानंतर ते तुमच्याशी संपर्क साधतील. आता Zomatoचे रजिस्ट्रेशन कसे करायचे ते पाहू. सर्वात आधी गुगलमध्ये जाऊन Zomato partner registration असे शोधायचे. मग Zomato restaurant partner या लिंकवरती क्लिक करायचे. मग तुम्ही Zomato restaurant partner dashboard या लिंकवरती जाऊन पोचाल. त्यावर लॉग इन आणि रजिस्टर असे दोन ऑप्शन दिसतील. त्यावरील रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचे. मग तुम्ही Partner with Zomato and grow your business या पेजवर जाऊन पोचाल. या पेजवरती पोचल्यावर Zomatoवर तुमचा फूड बिझनेस रजिस्टर कसा करायचा याचा एक छोटा व्हिडिओ तुम्हाला सापडेल. तो तुम्ही तुमच्या माहितीसाठी बघू शकता. तुम्हाला Zomatoवर तुमचा फूड बिझनेस रजिस्टर करताना तुमचे PAN card, F S S A I license, bank account details, G S T number आणि मेनू आणि फूड इमेज एवढी डॉक्युमेंट्स रेडी ठेवायला लागतील. सर्व डिटेल्स सबमिट झाल्यावर Zomato team सर्वाचे व्हेरिफिकेशन करेल आणि मग तुमचा फूड बिझनेस Zomatoवरती रजिस्टर होईल.
अप्रुव्हल नंतर मेनू, फूड फोटोज आणि प्राइस अपलोड करा आणि त्यानंतर तुमचा फूड बिझनेस Swiggy आणि Zomato ॲपवर लाईव्ह होईल. जर या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली तर आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन होम बेस्ड बिझनेस आयडिया आणि त्याच्या माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा.